नमस्कार, जनसेवा न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहळचे आमदार राजू खरे पूर पाहणी दौऱ्यावर विरवडे बुद्रुक. त्यांच्यासोबत सोलापूर जिल्हाध्यक्ष अजितदादा गट उमेश दादा पाटील हेही. शेतातच नव्हे तर ओढ्यात नाल्यात जाऊन पाहणी केली आमदार राजू खरे. एका शेतकऱ्याचे पुरामध्ये खूप नुकसान झाले असता शेतकऱ्याच्या अश्रुअनावर आपण एक आढावा घेऊया.
भाऊ संपूर्ण नरसिंग पाटला तेवढं शाळेला एक बॅग दिली बाबा.
काय नाव आहे तुमचं? भास्कर मिसाळ. अहो आमच्या मिसाळ वस्ती आहे दादा.
हा, काय वाटलं मला काय नाही बघा मिळलं.
काय नाही वस्त्याला म्हणजे कसं
मी कसं खातून कसं जगतोय का पाच घेऊन म्हणा काहीच मला कळत नाही राव, तरी मला सांगत नाही.
तुम्हाला बघा, आमदार साहेब आले तिथं. तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला महिन्याभराचं अं, म, हे राशन आणि चारा हे मिळवायचा प्रयत्न करतो.
राशन आणि चारा. चारा लय महत्वाचा आहे सर. चारा लय महत्वाचा आहे साहेब. चारा पूर्ण वाहून गेला.
नका.
तसेच धर्मराज ओढ्यामध्ये उतरून उमेशदादा पाटील व राजू खरे व ग्रामस्थांनी पाहणी केली.
ज्या ज्या गावांमध्ये पूर आलेला आहे त्या सगळ्या गावांमध्ये आम्ही जातोय. परवा इथे जरा रात्रीचा उशीर झाला, त्यामुळं काही भाग पाहणी करायचा राहिला होता. पाहणी केल्यानंतर काही गोष्टी लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, त्याच्या समक्ष त्या अनुभवायला मिळतात. बरोबर आहे. ह्या आता हे कुठलं पा- पाणी आहे, हा कुठला पूल आहे? हा वड्यावरचा पूल आहे, हा नदीवरचा नाही. हे जे पाणी दिसतंय ते दाखवर जरा सगळीकडचं. हे जे पाणी दिसतंय हे नदीचं नाही आहे, हे वड्याचं पाणी आहे. बरोबर आहे.
पाणी येतं साहेब.
एक मिनिट थांबा जरा. हे लाईव्ह चालू आहे, हे जिल्हाधिकारी वगैरे सगळे बघतात. हे उद्या अजितदादापर्यंत जातं हे सगळं, म्हणून ते दाखवायला. आपण मोहोळ तालुक्यातल्या विरवडे बुद्रुक या गावामध्ये आहोत आणि या गावामधून विरवडेमधून नांदगावला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची तर एवढी वाईट अवस्था आहे की माझ्या माहितीप्रमाणे हा मागच्या पाच पंचवीस वर्षात हा रस्ताच झालेला नाही.
नाही नाही नाही.
बरोबर आहे.
सगळं सरपंच याच रस्त्याचे आहे.
आणि या या लोकवर्गणीतल्या लोकांनी फक्त मुरुम टाकलेला आहे. आणि या वड्यावरनं जर या ठिकाणी जर पूल बांधला असता आणि समजा हा या, या ठिकाणी त्याला दारं टाकली असती किंवा काही व्यवस्था असती तर इथं जे शेतकरी पुरात अडकले त्यांना या रोडवरनं दुसरीकडे जाता आला असतं किंवा तिकडच्याला इकडे जाता आला असतं.
राजू खरेची बाईट घेतो, व्हिडिओ काढतो.
नांदगाववाल्यांना रोडमध्ये जाऊन राहता आला, ज्यांना जिथं जागा मिळेल.